CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगरपरिषदेच्या संकल्पनेतून JVP स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चौकाचे सुशोभीकरण. चोपडा शहरातील चौका चौकात स्वच्छ संदेश असणारे फलक, चौकांचे सुशोभीकरण करून चोपडा शहर कचरामुक्त करणार, मुख्याधिकारी राहुल पाटील. चोपडा नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत व जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार शहरातील JVP स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थळांना चोपडा नगर परिषदेमध्ये साठवलेला लोखंडामधून वेगवेगळे असे स्वच्छता संदेशची सजवलेली कचरा गाडी लोकांना स्वच्छतेचे संदेश देत आहे व शहरातील JVP spot 52 व मेजर स्पॉट म्हणून 11 हे होते. यांना सुशोभीकरण करून चोपडा शहर स्वच्छतामुक्त करणार आहोत. यावेळी शहरातील मेजर स्पॉट असलेले स्थळ संरक्षण करण्यात आले होते. आपण पहिला JVP spot म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचमुखी हनुमान मंदिराजवळील स्पॉटचे सुंदर असे सुशोभीकरण, चौक स्वच्छता मुक्त करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवून रोगमुक्त जीवन जगा असा संदेश देण्यात आला. यावेळी उपमुख्य अधिकारी संजय मिसार, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे यांच्यासह चोपडा नगर परिषदेचे विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
असा होता की चोपडा नगर परिषदेमार्फत ह्या ज्या परिसर आहे, ह्या परिसराचं सर्वेक्षण करण्यात आलं आणि या सर्वेक्षणांती नागरिक ह्या परिसरामध्ये कचरा टाकत होते. तर कचरा टाकल्यानंतर आमच्या माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार की ह्यावर पर्याय म्हणून आम्ही ह्या GVP पॉईंटचं रूपांतर एका सुंदर अशा चौकात करायचं ठरवलं आणि आज तो दिवस आहे की त्या GVP पॉईंटचं रूपांतर एका सुंदर अशा चौकात झालेलं आहे. तरी मी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी माननीय मुख्याधिकारी साहेब यांना विनंती करेन की त्यांनी ह्या चौकाचं अनावरण करावं. परिस्थितीत होती, परंतु आम्ही चोपडा नगर परिषदेने RRR म्हणजे पिक्चर नव्हे तर R म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या थीमचा वापर करून आम्ही या रिक्षेचे, भंगार रिक्षेचे रूपांतर सुंदर अशा रिक्षेमध्ये केलेलं आहे आणि ती रिक्षा ह्या चौकात ठेवून चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे. तर ह्या परिसरातील नागरिक म्हणजेच आपले निलेश भाऊ, निलेश.
हा जो स्पॉट आयडेंटिफाय करून या ठिकाणी आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व आणि त्याचबरोबर इथून पुढे स्वच्छता या ठिकाणी आपल्याला राखायची आहे, या संदर्भामध्ये खूप उत्कृष्ट या ठिकाणी आपल्याला या चौकामध्ये सुशोभीकरण करून आणि जे रिमयुक्त म्हणून मॅडम आता एवढ्यात म्हटलं आहे किंवा आपण हे सगळं रिक्षा वगैरे बघून आपल्याला कायमस्वरूपी या ठिकाणी लक्षात राहील की आपल्याला आजूबाजूच्या परिसरामध्ये याच ठिकाणी नव्हे तर आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये आपल्याला स्वच्छता या ठिकाणी राखायची आहे. तर मी सगळं कर्मचारी, नगर परिषद, सीओ साहेब, मुख्याधिकारी साहेब आणि उपमुख्याधिकारी साहेब यांचे आम्ही धन्यवाद करतो की तुम्ही आमच्या या एरियामध्ये हा स्पॉट आयडेंटिफाय करून या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद साहेब, आमच्या पूर्ण परिवाराचा या परिसराकडनं धन्यवाद.
माननीय जिल्हाधिकारी महोदय जळगाव यांच्या निर्देशानुसार आपण चोपडा शहरामध्ये JVP spot जे आहेत त्याचं सर्वेक्षण सुरू केलं होतं. तर या सर्वेक्षणामध्ये चोपडा शहरामध्ये 52 मायनर आणि 11 स्पॉट मेजर असे GVP spot हे आढळून आलेले होते. त्यापैकी हा जो स्पॉट होता हा मेजर स्पॉट होता. तर याच्यानंतर GVP spot म्हणजे काय, गार्बेज व्हल्नरेबल पॉइंट असा स्पॉट असतो की आपण घंटागाड्या या वाडावाडामध्ये रोज सकाळी पाठवतो, लोक त्यात कचरा टाकतात, नागरिक कचरा टाकतात. पण काय होतं, घंटागाडी गेल्यानंतर दुपारनंतर जो कचरा जमा होतो तो नागरिक त्यांच्या डस्टबिनमध्ये साठवत नाही. ते काय करतात, एक त्यांच्या परिसरातील एखादा जो स्पॉट असतो तिथे ते तो कचरा फेकतात आणि त्याच्यामुळे असे JVP spot हे तयार होतात. तर आपण एक नवीन संकल्पना आपण तयार केली. याच्यामध्ये वेस्ट टू वंडर म्हणजे जे नगरपालिकेमध्ये जे भंगार साहित्य होतं तर त्याच्यापासून काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचं, आर्टवर्क करायचं आणि ते जे GVP spot जे आहे तिथे ते सुशोभीकरण करायचं आणि तो GVP spot आहे तो इलिमिनेट करायचा, असं आमचं नियोजन होतं. आणि त्यासाठी हा पहिला स्पॉट आम्ही निवडला आणि भंगार साहित्यातून म्हणजे भंगार रिक्षामधून तिला आर्टवर्क करून आम्ही ही जी रिक्षा ही येथे बसवलेली आहे आणि येथे सूचना फलक देखील लावलेला आहे की आता नागरिकांनी येथे कचरा टाकू नये, तो घंटागाडीतच टाकावा. आणि मला सांगण्यात आनंद होतो की निलेश भाऊ असतील आणि त्यांच्या परिसरातील नागरिक असतील यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य केलं याच्यामध्ये स्वच्छतेमध्ये. त्याच्यामुळे नागरिकांचे देखील मनापासून धन्यवाद. आणि याच्या पुढे आमचं नियोजन आहे की जे अदर जे स्पॉट आहेत GVP spot, तर याचं देखील आम्ही असं सुशोभीकरण करणार आहोत आणि आपलं चोपडा शहर हे कचरामुक्त करणार आहोत. धन्यवाद.
बॅनर इथे या ना, इकडे या सगळ्यांनी, इकडच्या बाजूला, इकडे या, इकडे उभं राहा.
एक मिनिट सर.